DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
वारजे येथील दांगट पाटील नगरमध्ये आगीची घटना. आग विझवताना अग्निशमन दलाचा जवान अक्षय गायकवाड जखमी. पुण्याला लागून असलेल्या वारजे येथील दांगट पाटील नगरमध्ये कार्यक्रमासाठी लागणाऱ्या मंडप साहित्याच्या गोडाऊनला आग लागल्याची घटना घडली असून आग विझवताना अग्निशमन दलाचे कर्मचारी अक्षय गायकवाड जखमी झालेत. त्यांच्या खांद्याला फ्रॅक्चर झाला आहे. वारजे दांगट पाटील नगर आज बुधवार दिनांक 18 सकाळी कार्यक्रमासाठी लागणारे मंडप साहित्याच्या गोडाऊनला आग लागल्याची घटना घडली. लाकूड व कपड्यांचं साहित्य असलेल्या आगीनं रौद्ररूप धारण केल्यानं अग्निशमनाला याची माहिती मिळताच अग्निशमनचे जवान घटनास्थळी दाखल होत आग विझवण्यास त्यांनी सुरुवात केली. आग विझवताना अग्निशमन दलाच्या जवानाला कशाची तरी धडक बसली आणि त्याच्या खांद्याला दुखापत झाली. त्याला तातडीनं खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्याच्या खांद्याला फ्रॅक्चर झाला असून ही माहिती अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.